मराठवाडा शिक्षक संघाचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? दहा वीस तीस ची आश्वासित प्रगती योजना, सर्वांना जुनी पेन्शन, शाळेला टप्पा अनुदान, शाळेला टप्पा अनुदान, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, टप्पा अनुदान. हम सब एक है, हम सब एक है.
मराठवाडा हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक समस्या निर्माण करण्यात आलेल्या आहेत. ज्या आश्वासने त्यांनी त्यांनी जी आश्वासने दिली त्या आश्वासनाची पूर्तता न करता शिक्षकांना वेठीस धरून शैक्षणिक क्षेत्राला बदनाम करण्याचं षडयंत्र त्या शासनकर्त्यांनी केलं आहे. स्वतःसाठी आकर्षक अशा प्रकारच्या पेन्शन योजना लागू करून घेऊन शिक्षकांना मात्र कुठल्या ना कुठल्या कारणानं ही जुनी पेन्शन योजना नाकारणं आणि पेन्शनपासून वंचित ठेवण्याचं पाप हे शासन करत आहे. दोन हजार पाच पूर्वी जे नियुक्त शिक्षक आहेत परंतु त्यांची शाळा शंभर टक्के नाही हे कारण दाखवून माध्यमिक शाळेतल्या शिक्षकांना या जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठेवलं. परंतु जिल्हा परिषदच्या शाळेतील शिक्षक असतील किंवा इतर कॅडरचे काही कर्मचारी असतील त्यांना मात्र एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी केवळ नुसती जाहिरात जरी दिलेली असेल आणि त्याला मान्यता मिळाली असेल तर त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली. केवळ सापत्निक अशा प्रकारची वागणूक माध्यमिक विभागाला शासनाकडून दिली जाते. त्याच पद्धतीनं बाकीच्या केडरच्या कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस ही आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आलेली आहे. फक्त शिक्षक वर्गाला ही योजना लागू नाही, त्यामुळं प्रचंड अशा प्रकारचा असंतोष शिक्षकामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मराठवाड्यातील मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून सर्व शिक्षणाधिकारी कार्यालय माध्यमिक यांच्या समोर आज हे धरणे आंदोलन केलं जात आहे आणि या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधून घेऊन आमच्या जवळजवळ सव्वीस मागण्या शासनानं मान्य कराव्यात अशा प्रकारच्या याच्यासाठी हे लक्षवेधी धरणे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे.
मागणी
यापूर्वी आपण के कधी मागणी केली होती व किती वेळेस आपण याची मागणी केलेली आहे?
याच्या अगोदरही मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून व इतर संघटनांच्या माध्यमातून सुद्धा जुनी पेन्शन योजना असेल किंवा ती आश्वासित प्रगती योजना असेल किंवा टप्पावाढ अनुदान असेल किंवा आश्रमशाळेतील शिक्षकांचे काही प्रश्न असतील आणि अशा अनेक प्रश्नाच्या बाबतीमध्ये अनेक वेळा आंदोलनं झालेली आहेत. एवढंच नाही तर खूप मोठे मोर्चे पण काढले आम्ही मागच्या काळामध्ये, परंतु शासनाला काही जाग येत नाही आणि म्हणून आज संपूर्ण मराठ मराठवाड्यामध्ये अशा प्रकारचं आंदोलन केलं जात आहे.
मग याच्यात.
आपली मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
जर आमच्या मागण्या मान्य व्यवस्थित नाही झाल्या तर निश्चितपणानं येत्या काळामध्ये जसं आठ आणि नऊ जुलैला शाळा बंद आंदोलन केलं टप्पावाढीच्या मागणीसाठी, तशा प्रकारचं शाळा बंद आंदोलन, बेमुदत बंद आंदोलन या काळामध्ये करण्यात येईल अशा प्रकारचा इशारा आम्ही शासनाला देत आहोत.
आपलं नाव सांगा ना.
मी जयपाल शेरखाने, जिल्हाध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ, धाराशिव.